Mane परिवाराशी आमचे सहा दशकांचे कौटुंबिक संबंध असल्याचे खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे Pune जिल्हा परिषद सदस्य आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्या प्रचार समितीचे प्रमुख pravin mane यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली. त्यानंतर आज सुप्रिया सुळे खडकवासला विधानसभा मतदारसंघातील वारजे भागात नागरिकांच्या गाठीभेटी घेण्यासाठी आले असता याबाबत सुळे यांना माध्यमांनी विचारणा केली असता त्या म्हणाल्या, या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
प्रचारक नाही, आमचे कौटुंबिक, आमचे सहा दशकाचे कौटुंबिक संबंध मात-, माने कुटुंबाबरोबर आहेत.
फडणवीस भेटले.
मला असं वाटतं त्यांना भूमिका स्पष्ट करू द्या, मग मी सांगेन.
मंगलदास बांदल सुद्धा काल त्यांना भेटले त्या ठिकाणी. अमोल कोल्हे यांच्या.
वंचितचा तो प्रश्न आहे ताई. वंचित आधी आपल्यासोबत चर्चेचं गुऱ्हाळ त्यांनी केलं, सहा बैठका झाल्या, अचानक त्यांनी यादी डिक्लेअर केली आणि त्यांचे उमेदवार जे आहेत ते फडणवीसांना जाऊन भेटतात दौऱ्यामध्ये. विशेष म्हणजे तो भाजपचा मेळावा होता.
हा प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारायला पाहिजे ना.